नमस्कार, मी दीपाली Cook Best Food मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तुम्हाला जर उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल आणि जर तुम्हाला उपवासासाठी एक मस्त टेस्टी आणि नवीन रेसिपी ट्राय करायची असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचप्रमाणे कधीकधी उपवासासाठी साबुदाणे भिजवायलाही राहून गेले असतील तरी तुम्हाला ही रेसिपी नक्की उपयोगी पडेल, कारण आज आपण साबुदाणे न भिजवता उपवासाचा फराळाचा पदार्थ किंवा स्नॅक्स बनवणार आहोत. हे स्नॅक्स फार टेस्टी लागतात आणि अगदी उपवास नसतानाही तुम्ही आवर्जून खाल अशी रेसिपी आहे ही. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. उपवासाचे स्नॅक्स बनवण्यासाठी मी 4 बटाटे उकडून त्यांची साल काढून घेतलेले आहे. एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत. हे साबुदाणे भिजवून घेतले नाही तर असेच कडक घेतलेले आहेत. 4 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. उकडलेले बटाटे किसणीने किसून घ्यायचे आहेत. या प्रकारे मी 4ही बटाटे किसून घेतलेले आहेत. आता आपण हे न भिजवलेले एक वाटी साबुदाणे घेतलेले आहेत, ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन बारीक वाटून घ्यायचे आहेत. साबुदाणे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहेत. हे बारीक करताना यामध्ये अख्खे साबुदाणे राहणार नाही याची काळजी घ्यायची. आपण जे बटाटे किसून घेतलेले आहेत त्यामध्ये आता कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या, चवीनुसार मीठ आणि बारीक करून घेतलेले साबुदाणे मिक्स करून घ्यायचे आहेत. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर किंवा जिरे खात असाल तर तेही घातले तरी छान लागेल, किंवा तुम्ही जर हे स्नॅक्स उपवासाव्यतिरिक्त असंच खाण्यासाठी करत असाल तर त्यामध्ये कोथिंबीर जिरे घातले तरी ते खूप छान लागते. आता हे किसलेले बटाटे आणि साबुदाण्याची पावडर चांगली मिक्स करून घ्यायचे आहे. मिश्रण छान मिक्स करून त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे आणि याला थोडंसं तेल लावायचं आहे. याचे 2 गोळे तयार करून घेऊयात. एक पळपट घ्यायचा आहे, पळपटाला थोडंसं तेल लावायचं आहे आणि त्यावर हा मिश्रणाचा गोळा ठेवायचा आहे आणि हा गोळा पराठ्यासारखा जाडसर लाटून घ्यायचा आहे. आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये आपण हे कट करू शकतो.
हे लाटताना कडेने थोडंसं असं चिरतं तर ते हाताने असं एकसारखं करून घ्यायचंय. असं जाडसर हा गोळा लाटून घ्यायचा आहे. आपल्याला पाहिजे त्या शेपमध्ये आपण हे कट करू शकतो. आता हा एक गोळा आपण पिझ्झाच्या शेपमध्ये कट करणार आहोत. तुम्ही सुरीने किंवा पिझ्झा कटरनेही कट करू शकता. हे पहा, या पद्धतीने कट करून घ्यायचं आहे. याची थिकनेस एवढी ठेवा किंवा यापेक्षा जास्त ठेवली तरी चालेल. याच प्रकारे आपण दुसराही गोळा लाटून घेऊया. पळपटाला थोडंसं तेल लावून लाटून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी दुसरा गोळाही लाटून घेतलेला आहे. याचे आपण सुरीने छोटे छोटे चौकोन करून घेऊयात. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण त्यामध्ये हे तळून घेऊया. फास्ट गॅसवर हे तळून घ्यायचं आहे. दोन्ही साईडने छान गोल्डन कलर येईपर्यंत हे तळून घ्यायचं आहे. एका साईडने छान गोल्डन रंग आलेला आहे. आता दुसऱ्या साईडने तळून घेऊयात. हे तळताना गॅस फास्टच ठेवायचा आहे. बारीक गॅसवर जर हे तळलं तर त्यामध्ये तेल बसतं. हे पहा किती छान रंग आलेला आहे, अप्रतिम. हे दोन्ही साईडने छान तळून झालेलं आहे. आता आपण ते काढून घेऊयात. याचप्रमाणे मी बाकीचे पीसही तळून घेते. अशा प्रकारे उपवासाचं टेस्टी स्नॅक्स तळून रेडी आहे. हे पहा, हे किती छान कुरकुरीत झालेलं आहे. तुम्ही हे असंही खाऊ शकता किंवा दह्यासोबतही खाऊ शकता. हे स्नॅक्स बनवायला अतिशय सोपे आणि टेस्टी आहेत. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा. कसे वाटले ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.